शेतकरी मित्रा हो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज 28 मे 2024 सोमवार आजच्या दरम्यान देखील महाराष्ट्रातील भागांना येत्या काही तासामध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीनंतर महाराष्ट्रातील वातावरण अचानक बदल होऊ शकतो आणि पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. हे वातावरण 30 तारखेपर्यंत असणार आहे. आणि मित्राहो, जर तुम्हाला चॅनल सविस्तर अंदाज पाहिजे असेल त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर जाणून घेऊया कोणकोणत्या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 28 मे रोजी या ठिकाणी तुम्ही बघू शकता कुठेही हवामान पूर्णपणे कोरडं दिसत आहे आणि वाऱ्याचं जास्त प्रमाणात वेग आहे. तर इथं नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली हे भाग तुम्ही बघू शकता. या भागात दाट पावसाची शक्यता आहे. हा 29 तारखेला या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. त्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ही दक्षता घेतली पाहिजे. पुणे, नाशिक, मुंबई, पालघर, सातारा, सांगली हा भाग पूर्णपणे पावसाने भरलेला आहे. हे तुम्ही बघू शकता. नाशिक वारा देखील जास्त प्रमाणात राहणार आहे. मित्र हो, या ठिकाणी उद्यापासून वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. हे तुम्ही बघू शकता इथं पुणे, सातारा, सांगली. त्यानंतर हे 30 तारखेला आणखी जास्त प्रमाणात वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रामध्ये लातूर हे सर्व जे जिल्हे आहेत या ठिकाणी जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे, याची दक्षता घ्या. शेतकरी मित्रांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. जर मित्र हो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.